नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Amit Kesarkar, वनरक्षक भरती कोल्हापूर. त्याच्यावरची जी अपडेट आहे मी तुम्हाला देत आलेलो आहे. त्याचबरोबर जो हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ कशासाठी आहे तर तुमचे मार्क, फिजिकलचे मार्क तुम्हाला समजत नाही आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी काही वेगळा काही प्रकार घडत आहे काय असं तुम्हाला वाटत असेल तर त्या ठिकाणी चुकीचं आहे, भ्रम आहे मित्रांनो. मुलींना पण सूचना आहे, असं काही नाही. तुमचं टायमिंग तुम्हाला माहीत असणार आहे, जो मी वर्कआउट केला असेल. आता ज्या पोरी फिजिकल केलेल्या होत्या, म्हणजे ज्या पोरी फिजिकलमध्ये रेग्युलर 3 किलोमीटर रनिंग करणे किंवा रेग्युलर 5 किलोमीटर रनिंग करणे, ह्या सगळ्या ज्या मुली होत्या त्या मुलींचं म्हणायला गेला तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं जे बेसिक टायमिंग आहे तेच येणार आहे, ह्याच्यापेक्षा काही जास्त कमी होऊ शकत नाही. त्यामुळं तुम्ही असला काही विचार करू नका की मला मार्क कळाला नाही किंवा माझे फिजिकलचे मार्क कधी कळेल, तर तुम्हाला ईमेल येईल का नाही येईल ही सगळी माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सुरुवातीला अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी मेसेज करत आहेत की मला सर आमचं मेरिटवर मी आताच नाही बोलणार. आता मुलींचं फिजिकल काल संपलेलं आहे, त्यामुळं जी मुलगी 142 किंवा 146 प्लस 142 किंवा 144 किंवा 146 याच्या पुढं जी मुलगी आहे त्या मुलगीचं ओपन कॅटेगरीमध्ये चान्सेस जास्त आहेत. जर एका मुलगीला 150 किंवा 152 बेरीज होत असेल तर त्या ठिकाणी ती मुलगी पूर्णपणे सेफ स्कोअरमध्ये आहे असं म्हणावं लागेल. त्याच्यानंतर तुमची कास्ट कॅटेगरी म्हणायला गेला तर 136, 138, 144 पर्यंत जे तुमचं मुलींचं कास्ट कॅटेगरीचं मेरिट आहे ह्या मेरिटप्रमाणे तुमचं मेरिट लागण्याची दाट शक्यता आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल प्रत्येक ट्रूपमध्ये पोरगी 80 पैकी 80 घेतलेले आहेत, तुम्ही त्यांचा विचार सोडून द्या, तुम्ही तुमचा मेरिटचा विचार करा. तुमच्या कास्टचा मेरिटचा विचार जर करायला गेला तर त्या ठिकाणी ती पोरगी कुठल्या कास्टची असणार आहे हे तुम्हाला माहीत नाही. त्यामुळे मेरिटविषयी आत्ताच काही चर्चा करू नका. जर समजा तुम्हाला मेल, आता मेल तुम्ही चेक करत राहा जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की बाबा मेल आल्यानंतर मला इंस्टाग्राम ID आहे माझी Kesarkar96, याच्यावर जाऊन तुम्ही मला फॉलो करू शकता आणि त्या ठिकाणी मला मेसेज पण 100% करू शकता. मी फोन नंबर का देत नाही आहे हे तुम्हाला पण माहिती आहे की बाबा सारखं सारखं मेसेज करणं आणि मी कामात व्यस्त असल्यामुळं मला त्या ठिकाणी अनेक वेळा फोन रिसीव्ह करू शकत नाही आहे, त्यामुळे मी कुणालाही नंबर देण्याचा जास्त प्रयत्न करत नाही. परंतु 100% मी त्या ठिकाणी इंस्टाग्रामवर 100% प्रयत्न करत असतो त्या ठिकाणी सर्वांना रिप्लाय देण्याचा. त्या ठिकाणी अनेक विद्यार्थिनींना मी फोन नंबर दिलेला आहे, मुलांनाही फोन नंबर दिलेला आहे. आता आज जे फिजिकल चालू झालेलं आहे मुलांचं, त्यातील 2-3 पोरांच्याकडे माझे नंबर आहेत. त्याचबरोबर उद्याची जी मुलं आहेत त्यांच्या कमीत कमी एक 20 ते 25 जणांच्याकडे माझे नंबर आहेत. इंस्टाग्राम IDवरून नंबर दिलेले ते त्यांना ऑलरेडी मी सांगितलेलं आहे. त्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका. तुम्हाला मी इंस्टाग्राम IDवर 100% रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुम्ही ईमेल चेक करत राहा. मुलींनाही सूचना आहे, 100% तुम्ही ईमेल चेक करत राहा. ईमेलवर तुम्हाला मेसेज येईल किंवा या 27 तारखेला किंवा 28 तारखेला तुम्हाला सकाळी किंवा 27 तारखेला संध्याकाळी 6पर्यंत तुम्ही वेट करा. आता राहिलं 3 ते 4 दिवस, मंगळवार किंवा बुधवारी तुमची लिस्ट पडेल. त्या लिस्टमध्ये तुमचा स्कोअर कळेल आणि काय प्रॉब्लेम असेल किंवा काही तुम्हाला डाऊट असेल तर मला 100% मेसेज करा की सर माझे एवढे मार्क होऊ शकतात, परंतु मला या ठिकाणी कमी मार्क मिळालेले आहेत. आता असं तुम्ही मेसेज करशील की बाबा माझं 11:57 टायमिंग येत होतं, परंतु माझं आता 13:04 टायमिंग आले, तर त्या ठिकाणी मुलींना सूचना आहे, तुमचं 4 ते 5-10 सेकंदचा मागं पुढं टायमिंग होऊ शकतो. समजा एक पोरगी 11मध्ये येते आणि तिचं 13 टायमिंग पडलं असेल तर त्या ठिकाणी काहीतरी होऊ शकतं, काहीतरी घोळ होऊ शकतो. परंतु या ठिकाणी असंही काही घोळ होणार नाही असं मला वाटतंय, कारण की अधिकारी जी आहेत ती बरोबर आणि व्यवस्थित टायमिंग चेक करत आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी टायमिंग चिप जी आहे ती काही खोटं बोलणार नाही, कारण की या ठिकाणी जी टायमिंग आहे ते ओरिजिनलच असतं. तुम्ही मॅरेथॉन कधी जर केला असाल तर समजेलच, अनेक ठिकाणी अनेक मॅरेथॉन रनर जे असतात त्यांना माहीत असतं की कितीच्या पेसनं पळायचं आहे, काय पळायचं आहे. मुलींना पण आहे. आता मुली पण चांगल्या प्रकारे पळलेल्या आहेत. अनेक वेगवेगळ्या ट्रूपमध्ये बॅचेसमध्ये 2 ते 3 मुली त्या ठिकाणी 80पैकी 80 घेतलेले आहेत. परंतु 80पैकी 80 घेतलं म्हणजे त्या ठिकाणी त्यांना मेरिटमध्ये लागतील काय, तर नाही मित्रांनो. त्यांना जर 60 मार्क असतील, 60 प्लस 80 140 आणि तिने कास्टमध्ये असेल तर त्या ठिकाणी त्यांचं होऊ शकतं. तर हा आजचा सांगण्याचा मुद्दा हाच होता की तुमचं मेरिट जे आहे त्या मेरिटवर मी तुम्हाला बोलणारच आहे, तुमचं सगळ्या कास्टचं मेरिट मी सांगणार आहे. परंतु आता जर तुम्ही गडबड करायला आला तर काहीच समजणार नाही. तुम्ही काय बिनधास्त राहा, कोणताही त्या प्रकारे कधी कोणत्याही प्रकारचा घोळ होणार नाही असं मला गॅरंटी आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर 100% सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.